मंडळी, आज आपण जाणार आहोत आमच्या पंचक्रोशीत असलेल्या माखजन या बाजारपेठेत. गावाकडे तसं पाहायला गेलं तर कुठला डीमार्ट किंवा मॉल नसतो. तर गावाकडच्या मंडळींना काय खरेदी करायचं असेल तर या आठवड्या बाजारांचा एक आधारच म्हणावा लागेल. तर आज मी आणि बाबा सुकी मच्छीच्या खरेदीसाठी किंवा भाजी खरेदीसाठी माखजनच्या आठवड्या बाजाराला भेट देणार आहोत. तर मंडळी, या कोकणातल्या गावाकडच्या आठवड्या बाजारात कोणकोणत्या वस्तू असतात आणि कोणकोणत्या वस्तू आपल्याला मिळतात हे पाहण्यासाठी व्हिडिओ पुढे नक्कीच बघा. चला मंडळी, फायनली बऱ्याच दिवसाने खरं तर आपण माखजन बाजारपेठेत पोहोचलो आहे. बघूया माखजन बाजारपेठेमध्ये काय काय अवेलेबल आहे ते. बघा, आल्याला इकडे आपल्याला मसाल्याचं दुकान पाहायला मिळालंय. खोबरं वगैरे आहे.
खोबरा, मिरची.
काय काय आहे दादा?
मिरची आहे, खोबरा आहे आपल्याकडे, धना बडीशेप.
मिरची कुठली आहे दादा? मिरची मिरची
ही बॅडगी आहे, ही संकेश्वरी.
बरोबर. काय भाव आहे?
आहे आता 200 रुपये आहे.
बरोबर.
200 200 दोन्ही.
वाढलाय की कमी झालाय?
म्हणजे आता कमी झालाय दर.
कमी झालाय. दुसरं काय काय आहे?
बाकी मसाल्याची सगळी वस्तू आहे.
बरोबर. सो खोबरं वगैरे आहे. सगळ्याच मसाल्याच्या सगळ्याच वस्तू इथे अवेलेबल आहेत. आठवड्याचा बाजार असल्यामुळे पंचक्रोशीतली मंडळी इथे येऊन खरेदी करतात. आता हे पूर्ण मसाल्याचीच रांग आहे. चला इकडून बघूया. हे सगळं मसाल्याचं दुकान आहे. अरे साहिल, काय घ्यायला आलायस?
अरे खोबरं.
खोबरं वगैरे काय भेटतंय का? स्वस्त वगैरे आहे काय?
स्वस्त ओळखीचे आहेत ना.
ओळखीच आहे. खोबरं वय ना.
आणि काय दुसरं? लसूण बघ ना, 300 रुपये किलो.
बापरे, वाढले ना?
वाढले.
वाढली वाढली.
400 रुपये होता, दर कमी झाला.
पण बाजारपेठेत चांगल्या वस्तू मिळतात ना पंचक्रोशीतल्या?
चांगल्या वस्तू भेटतात बाजारपेठेत.
हां हां.
आम्ही मागजनलाच येतो इकडे.
चला मंडळी, मार्केटमध्ये बऱ्याच असे सुके मच्छीचे व्हरायटीज आल्या आहेत. तर मंडळी, आपण एका दुकानात आलो आहोत. तर इथे आपण विचारूया रेट्स काय काय आहेत. मामा, रेट काय काय आहेत? जरा बोंबीलचा रेट सांगा.
तो 520 रुपये किलो.
किलो. आणि सुकटं?
400 रुपये.
हे पण तीच व्हरायटी.
400.
कार्ड कशी आहे?
450 रुपये.
बघा कशी आहे कार्ड मंडळी, जबरदस्त.
कोळीम 200, 300.
हा लाल कोलिम आणि हा,
300 रुपये. 200.
अच्छा, फरक काय आहे दोघांमध्ये?
हा जाड आहे तो, जाड पत्ती आहे.
हा जाड आहे ना, भाजून खायला हा वापरतात. आणि हा सफेद कोलिम
320 रुपये.
320 रुपये. मंडळी बघा, रेट्स एकदम कट टू कट आहेत. सो माखजनच्या बाजारपेठेत ताज्या मच्छीबरोबर सुकी मच्छी भरपूर प्रमाणात मिळते. तुम्हाला जर सुकी मच्छी खरेदी करायची असेल आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून तुम्ही जात असाल किंवा गावामध्ये असाल तर नक्कीच या मार्केटला भेट द्या. हे मामाचं दुकान आहे, कधीही या. भाव कमी करून द्याल काय थोडासा कोणी आलं तर?
कोळीम बघा, भाव कमी असतो, कमी असतो.
व्हिडिओ बघून. बरोबर. ती कुठली सुकटं आहेत?
ही मांदेली.
मांदेली आहेत. काय भाव आहे त्याचा?
ती 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
हे कुठले आहेत बारीक, कुठले आहेत?
म्हणजे ना बारीक चवना चवना.
शेवणी सुकटं बघा मंडळी, बारीक कशी आहेत, वाटे लावलेत मावशीने.
हे बघ, हे बघ, ही आहे तेंडली.
तेंडली सुकटं आणि ही चेवणी सुकटं, ही काड आहे, वाटे लावलेत.
ही कार आहे.
कसे वाटे लावलेत मावशी?
50 लावून देतो तुला.
50 वाटे लावलेत सगळेच.
हे बघ.
तेंडली सुकटं घेतलेत बाबांना.
आम्ही सगळा मार.
सुकी मच्छी आहे ना बरेच जण आवडीने खातात. त्यातले सुके मासे, खारातले मासे वगैरे जे असतात त्यांना आहे ना एक वेगळीच टेस्ट असते. तुम्ही ताजी मच्छी खाल्ली असेल पण ही सुकी मच्छी आहे ना चांगल्या पद्धतीने आणि त्याची टेस्ट देखील भारी लागते. सो त्याच्यामध्ये आहे ना हे शिंगटा मासा म्हणून असतो, तर तो मासा आहे. तर त्या माशाची बोटी म्हणजे त्याचा पीस, त्याची रेसिपी केली जाते. त्यापैकी हे सुकवलेले मासे आहेत. सो कधीतरी तुम्ही आहे ना कोकणात आलात तर सुक्या मच्छीचे हे माशाची शिंगट्याची बोटीचं रेसिपी देखील ट्राय करा. बटाटा वगैरे टाकून खूप सुंदर होते. चला, बाजार तर छानपैकी भरला आहे, सुक्या मच्छीच आहे. ताजी मच्छी एवढी नाहीच नसते या बाजारामध्ये, <clears throat> पण सुक्या मच्छीला भरपूर मागणी आहे इकडे या बाजारात. मंडळी आता थोडी सकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, पण थोड्याच वेळात हळूहळू गर्दी वाढायला सुरुवात होईल बाजारात आणि बाजारपेठ अक्षरशः फुलून निघेल. म्हणजे गर्दी होते बऱ्यापैकी या बाजारात पंचक्रोशीत. इकडे ताजे मासे पण आहेत. सुकी मच्छीचं एवढंसं म्हणजे मोठं असं दालन आहे. इकडे सगळे मसाले विक्रेते आहेत. इकडे थोडीशी ताजी मच्छी आहे, या इथे ताजी मच्छी लावतात आणि इकडे भाजी मार्केट आहे. चला मंडळी, बाजारपेठेतून तर फेरफटका मारला, पण आता आहे ना फिश मार्केटमध्ये तेवढं काही व्हरायटीज नव्हत्या, सुकी मच्छीच फक्त होती, ताजी मच्छी पण एवढी नव्हती. आता आपण भाजीपाला मार्केटमध्ये आलो आहोत, थोडं असंच एक फेरफटका मारूया, कारण अजून काय असं म्हणतात ना मच्छीचे व्हरायटीज वगैरे आपल्याला काही पाहायला मिळाले नाहीत. पण ताजी भाजी घ्यायची असेल तर माखजनच्या बाजारातच, कारण बघा आजूबाजूला पंचक्रोशी शेतकरी जे आहेत ते भाजी करतात आणि मग विक्रीसाठी इकडे आणतात. अक्षरशः ताजी भाजी आहे. मंडळी, असं सहजच भाजी मार्केटमध्ये फेरफटका मारत होतो. आपल्या गावाकडे ना वेगवेगळ्या गोष्टी अचानक पाहायला मिळतात, तशी अचानक गोष्ट पाहायला मिळाली. आता हे बघा, हे काय आहे कोणी असं गेस करू शकत नाही, पण हे आहेत काय मावशी आहे?
पावट्याचे मोड.
पावट्याचे मोड आहेत आणि त्याची भाजी अतिशय चांगली पण होते ना. कसे काय तुम्ही तयार करता हे शेतामध्ये?
मातीत.
मातीत. इकडे आपल्या जवळच पंचक्रोशीत शेती आहे. अच्छा, बघा गावाकडे करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि हे एक अनोखी गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली.
तिला पाणी नाही टाकायचं.
पाणी नाही टाकायचं. अरे म्हणजे ही भाजी आपल्या इकडच्या जवळच्या शेतांमधली आहे ना. अरे वा. मंडळी, कधी तुम्ही माखजनच्या बाजारपेठेत आलात, जर तुम्हाला कोकणातल्या मातीतली भाजी खायची आहे तर या सगळ्या स्टॉलमध्ये ही भाजी तुम्हाला पालेभाजी मिळून जाईल, आवर्जून विकत घ्या. आता बघा पुढे बाबा गेलेत, मी पण इथून काहीतरी घेऊन जाणार नक्कीच.
आणि खूप ताजी भाजी आहे. इकडे ताज्या भाजीचं म्हणतात ना प्रमाण जास्त आहे. शेतामधून डायरेक्ट बाजारपेठेत. हे सकाळी वगैरे काढता ना? सकाळी एक ताजी एकदम एकदम टवटवी येत आहे. या मावशी आहेत, कधी आलात मंडळी पुढच्या बाजारात तर नक्कीच या मावशींकडून काहीतरी खरेदी करा. बघा एकदम ताजी भाजी आहे. मंडळी बघा, असं या थोडंसं पुढपर्यंत हे भाजी मार्केट आहे. फार अशी मोठी बाजारपेठ नाही आहे, पण नक्कीच पंचक्रोशीतल्या मंडळींना ताजी भाजी किंवा मासे खरेदी करायचे असेल, सुकी मच्छी खरेदी करायची असेल, अशा काही गृहोपयोगी वस्तू खरेदी करायची असेल तर हे गावचं जवळचं मार्केट. आता बरीच अशी आजूबाजूचे पंचक्रोशीतले गाव आहेत त्यांच्यासाठी हे सोयीचं मार्केट आहे. सो मुंबईला कसं डीमार्टमध्ये मोठ्या मोठ्या मॉलमध्ये वगैरे जाऊन लोकं खरेदी करतात, तर गावाकडचा हा असा मॉल आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इकडे तुम्हाला सगळ्याच जवळजवळ सगळ्याच गोष्टी मिळून जातील. इव्हन फळभाज्यांपासून पालेभाज्यापर्यंत, सुकी मच्छी, ताजी मच्छी आणि इतर काही गृहोपयोगी वस्तू. मंडळी आमच्या कोकणात तर अजून आंब्याला तुरे येत आहेत, पण ह्या साहेबांनी आंबे कुठून आणले या बाजारपेठेत माहीत नाही. म्हणून कुठून आणले हो?
आपलं रत्नागिरी पाऊस.
तिथे लागलेत? बापरे, म्हणजे लवकर येणाऱ्या आंब्याची जात देखील आहे. बघा लवकर आंबे खायचे असतील तर आमच्या माखजनच्या बाजारपेठेत या आणि या मामांकडून आंबे घेऊन जा. जबरदस्त. आता तोंडाला पाणी सुटलंय, बघूया, पण पिशव्या जड झाल्यात. पुढच्या बाजारात असेल ना? बघा पुढच्या बाजारात पण मामा आंबे घेऊन येतील, तेव्हा मस्त लोणचं बिनचं होऊन जाईल फ्रेश एकदम. सो मंडळी या आणि घेऊन जा, जबरदस्त. सो मंडळी बघा, या मावशींकडून आपण ही मुळ्याची भाजी घेतली, एकदम ताजी, हातात घेऊन आपल्याला माहिती पडली. कारण बघा कुठे पानं एकदम अशी मेलेली नाही आहेत, ताजी एकदम टवटवीत. सो ही भाजी जर तुम्ही घरी नेऊन करत असाल तर तुम्हाला याच्या चवीमध्ये देखील फरक पडेल. आणि ताजी भाजी घ्यायची आहे तर माखजनच्या बाजारपेठेतच असं मी म्हणेन. अजून बाजारपेठेत लोकल काही भाजी विक्रेते अशी पालेभाजी घेऊन येतात, इव्हन संगमेश्वरच्या बाजारपेठेत देखील तुम्हाला ताजी भाजी मिळेल. सो ही आपण मुळ्याची भाजी घेतली आहे, जबरदस्त. सो मंडळी अजून आपण बाजारपेठेत फिरता फिरता आपल्याला कोकणातलं म्हणतात ना, आपण नेहमीच म्हणतो कोकणातल्या जुन्या वस्तू जुनं वैभव, तसं एक जुनी गोष्ट पाहायला मिळाली. याला कणगर म्हणतात, आमच्या लोकल भाषेमध्ये कणग म्हणतात, आणि मामा म्हणतात याला काय म्हणतात, काटे कणगर.
काटेकंद.
बरोबर. हे जर तुम्ही खाल्लं रताळ्यासारखं असतं आणि आतमध्ये सफेद असतं, रिच इन कार्बोहायड्रेट्स म्हणतात ना, त्याच्यात भरपूर भरलेलं असतं, मिनरल्स असतात.
रताळ्यासारखी उकडवून उकडवून मीठ टाकून खायचं.
सो हे तुम्ही जर एक उकडून खाल्लं तर म्हणतात ना दिवसभर तुम्हाला काही खाण्याची गरज नाही, एवढे पॉवर याच्यामध्ये आहे. सो कधीतरी गावाला आलात अशा बाजारपेठेमध्ये तुम्हाला असं कणगर वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करा. आणि आत्ता तुम्हाला पुढच्या बाजारात, शनिवारच्या बाजारात मिळेल काय हो?
भेटेल.
भेटेल. कोणी पाहत असेल पुढच्या शनिवारच्या बाजारात तुम्हाला यायचं असेल, माखजनच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतून तुम्ही असाल तर ही कणगा आता कुठे खायला मिळत नाहीत, मामाने हा बघायला मिळत नाही, ती यांनी ठेवले आहेत.
बघायलाही मिळत नाही. काळशातून कातकर म्हणू.
बरोबर. यांच्या स्टॉलला भेट द्या. बघा हे सगळेच आपल्या इकडचे गावाकडचे कोकणातली ही भाजी आहे, कोकणातल्या मातीतली भाजी आहे आणि ह्या कोकणातल्या मातीतलं वैभव आहे. धन्यवाद.
तर मंडळी बघा, आपण आहे ना या बाजारपेठेतून घरी जाता जाता विहासाठी खाऊ घेतलाय, लाडू घेतलेत.
गाठ्याची पुढे पण गाठ्या काय
हे याला काय कुरमुऱ्याचे लाडू म्हणतात आणि ह्या गाठिया घेतल्यात. तर बघा हे मामा आहेत, धामापूरचे आहेत.
त्यावेळेला लय मोठं मार्केट होय. काय इकडं
सो मागजनमध्ये कधी आला तर यांच्याकडून लाडू घ्यायला विसरू नका. घरी जाता जाता खाऊ घेऊन जा.
कोकाटे शेठ आमचे होते ना, कोकाटे शेठ, त्यावेळेला आमच्याकडचे हरकेवाले सगळे इकडेच ना.
चला, बाबांनी पण बरीच खरेदी केली. आम्ही मच्छी, सुकी मच्छी वगैरे घेतली, भाजी घेतली आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या त्या त्या गोष्टी आम्ही खरेदी केली. तर मंडळी फायनली बाजारातून घरी आलो. ऑल ओव्हर बाजाराची थोडासा एक फेरफटका देखील तुम्हाला घडून आणला. तर चला मंडळी, असो घरी आलोय. विहाला खाऊ आणलाय, तो खाऊ देऊया. विहा खाऊ.
वेळ खाऊ मला, वेळ खाऊ मला.
हा, अरे बापरे, बघा खेळणी बघा कशी अस्तव्यस्त करून ठेवली आहे. पोरगी जाम मस्ती करते. काय करू, फोडून देऊ?
दे फोटो.
चला फोडून घेऊया आणि विहाला खाऊ दिले आपण.